आणि एका इकडे बोले तो जुबा केसरी असे म्हणणारे ऍक्टर आहे आणि जंगली रम्मी पे आओ ना महाराज असे म्हणणारे ऍक्टर आहे.
तर या लोकांनी आता हे जे मोठे मोठे ॲक्ट्रेस आहे, मोठे मोठे जे सेलिब्रिटीज आहे, यांच्याद्वारे हे ॲडव्हर्टाइजमेंट करायला लागले आहे.
अनेक युवांनी आपलं जे आहे फासावर चढलेले आहे, आत्महत्या केलेली आहे.
शासन या गोष्टीला प्रोत्साहन देत आहे.
परंतु या online जुगारावर वॉच कोणाचा आहे, कुणी सांगू शकेल का? शासनाचाच वॉच आहे का? शासनच त्याला परमिशन देत आहे का?
online जुगार या जुगार पद्धतीला शासनाने, केंद्र शासनाने किंवा विविध राज्यातील सरकारांनी गेमिंग झोनमध्ये टाकलेलं आहे. पण हे online जुगार आहे सर्वांना माहीत आहे आणि यात शासनाला करोडो रुपयांचा जी एस टी आणि विविध मार्गातून टॅक्स मिळतो. त्यामुळे यावर शासनाचा आणि त्यांच्यावर आधारित सर्व यंत्रणांचा कानाडोळा लागलेला आहे. पण यात मोठ्या प्रमाणात या online जुगाराच्या online गेमिंग पद्धतीमुळे युवा पिढी जी आहे भरकटल्या जात आहे, आर्थिक गर्तात जात आहेत. त्याबद्दल आपण बोलण्यासाठी आपल्यासोबत काही लोक आहेत. त्याच्यात आमचे ॲडव्होकेट राहुल पाटील आहे.
एक दोन मिनिटं.
याबद्दल आपण त्यांना विचारू त्यांचं काय मत आहे. राज्यात आणि आपल्या जिल्ह्यातही online online जुगार म्हणजे हा जो संपूर्ण प्रकार आहे, शासनाने त्याला गेमिंग झोन मध्ये टाकल्यामुळे सरकारला जी एस टीतून टॅक्स मिळते, पण यात युवा पिढी जे भरकटल्या जाते याबद्दल आपलं काय मत आहे?
धन्यवाद. तुम्ही इतका मोठा महत्त्वाचा मुद्दा जो सामान्य नागरिकाचा मुद्दा आहे तो उचललेला आहे. मी ॲडव्होकेट राहुल पाटील सर्वात प्रथम ह्या शासनाचा मी निषेध करतो की त्यांनी जुगार जो आहे, online जुगार जो आहे त्याला परमिशन देत आहे. भले त्या माध्यमातून जी एस टी भेटत असेल, परंतु युवा पिढी बर्बाद होऊन राहिलेली आहे. आज जर आपण पाहतो की छोट्या छोट्या गुन्ह्यामध्ये पोलीस आपल्या यवतमाळ शहरातील किंवा अन्य भागातील लोकांना जुवा खेळत आहे, पत्ते खेळत आहे किंवा सट्टा लावत आहे म्हणून पकडून आणतात, परंतु या online जुगारावर वॉच कोणाचा आहे कुणी सांगू शकेल का? शासनाचाच वॉच आहे का? शासनच त्याला परमिशन देत आहे का? आणि या माध्यमातून जी युवा पिढी आहे, युवा मुलींचं लाखो रुपयाचं कर्ज होऊन राहिलेलं आहे आणि या माध्यमातून अनेक युवांनी आपलं जे आहे फासावर चढलेले आहे, आत्महत्या केलेली आहे. आणि याची जिम्मेदारी कोण घेणार? सरकार घेणार का? हा खूप मोठा प्रश्न झालेला आहे. online गेमिंगच्या माध्यमातून online सट्टा चालू करण्यात आलेला आहे. online गेमिंगच्या माध्यमातून पत्त्या जे आहे ते चालू करण्यात आलेला आहे. online गेमच्या माध्यमातून क्लब चालू करण्यात आलेले आहे. इतका मोठा व्यवहार आणि इतके मोठे जे पैसे आहे ते संपूर्ण युवाचे चाललेले आहे. युवा याच्या नादी लागत आहे, शिक्षणापासून दूर होत आहे आणि शासनाचा प्रमुख मुद्द्याकडे लक्ष नाही आहे. आणि या माध्यमातून जे आहे आजची जी पिढी आहे ती पूर्णतः बर्बाद होत आहे. आम्हाला वाटते पण हे आम्ही सामान्य नागरिक म्हणून आमचे हात बांधलेले आहे, परंतु जे जुगाडू सरकार आहे ते जुगाडाला प्रोत्साहन देत आहे. प्रोत्साहन कोण देत आहे? ते तुमचे सेलिब्रिटी देत आहे. ज्या सेलिब्रिटीला तुम्ही मोठं केलं ते सेलिब्रिटी म्हणतात की जंगली रम्मी पे आओ ना महाराज. म्हणजे जुवा खेळण्यासाठी तुम्ही सेलिब्रिटीचा वापर करत आहे, त्याला सरकारची मुभा आहे. काही जे आहे ते गुटख्याचं पण हे चालू आहे. तुम्ही एका इकडे म्हणता की जुगार बंद करायचा, एका इकडे म्हणता की गुटखा बंद करत आहे आणि एका इकडे बोले तो जुबा केसरी असे म्हणणारे ऍक्टर आहे आणि जंगली रम्मी पे आओ ना महाराज असे म्हणणारे ऍक्टर आहे. तर तुम्ही कुठल्या प्रकारचा माइंड सेट करत आहे मुलांचा?
आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की जे जुगार शासनामार्फत online केल्या जाते आणि हे शासनाच्या प्रोत्साहनाद्वारे शासन या गोष्टीला प्रोत्साहन देत आहे आणि बरीचशी युवा मंडळी याच्या आहारी जात आहे आणि आहारी जाऊन त्यांना आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे, कुटुंब त्यामध्ये होरपळलं जात आहे आणि त्यामुळे हे एक सामाजिक अपराध मी याला म्हणेन की समाजामध्ये एक वाईट प्रकारची जे सवय मुलांना लागते आणि तो समाज मागास होऊन जातो. तर अशा प्रकारच्या गुन्ह्याला सरकारने प्रोत्साहन दिले आणि
इंस्टाग्राम ओपन करता, फेसबुक ओपन करता, त्यावर अनेक सेलिब्रिटीज त्याची ॲड करताना दिसतात. आपल्याला काय वाटते?
तर हाच एक सगळ्यात मोठा मुद्दा आहे की गव्हर्नमेंट आतापर्यंत म्हणजे वर्षानुवर्ष जो सट्टा, जो जुगार, जो हा गेमिंग पॉवर आहे, हा याला कसं थांबवायचं आणि आता गव्हर्नमेंटकडे यांच्याकडे कसं याच्या थ्रू पैसा गेला पाहिजे. तर या लोकांनी आता हे जे मोठे मोठे ॲक्ट्रेस आहे, मोठे मोठे जे सेलिब्रिटीज आहे, यांच्याद्वारे हे ॲडव्हर्टाइजमेंट करायला लागले आहे. यांच्यामुळे ते एक स्लोगन म्हणजे असं देतात किंवा ते एक असे हां हां
जंगली रम्मी पे आओ ना महाराज,
जंगली रमी, जंगली रमी, रमी सर्कल
जंगल जंगल रमी पे आओ, ड्रीम इलेवन ड्रीम ड्रीम इलेवन पे आओ, समझदारी से खेलिए, जो ये ऐसे डायलॉग इसके द्वारा,
आओ ना महाराज.
अवैधानिक इशाराही देतात.
हा,
हाँ, तो इसके द्वारा जो स्टूडेंट्स के ब्रेन्स में जो ये था ही नहीं पहले, ये भी उनके मतलब दिमाग में आ रहे हैं, ये थॉट्स आ रहे हैं कि ये बड़े बड़े सेलिब्रिटीज़ कर रहे हैं तो अपन भी कुछ स्टार्टअप करके देखेंगे, लॉस या विन का ये सब ख्याल नहीं आ रहा. बट इनकी वजह से ही स्टूडेंट्स के माइंडसेट और पूरा जो अभी इतने क्राइम्स हो रहे हैं, तो यही ये भी एक इस पे मुद्दा कर सकते हैं.
गेममध्ये टाकलेला आहे आणि त्यातून जी एस टी आणि विविध टॅक्सच्या मार् मार्गातून ते पैसे कमावत आहेत. सरकार तिजोरीला ते टॅक्स जमा होत आहे. त्यामुळे गृह मंत्रालयही याच्यावर काही कारवाई करताना किंवा याला पाबंदी किंवा काही थेट पावले उचलताना दिसत नाही. यावर आपलं काय म्हणणं आहे?
या महाराष्ट्रामध्ये खरं तर या युवकांना वेगवेगळ्या व्यसनाला लावण्याचं कामच सरकारच्या माध्यमातून होत आहे. म्हणजे ते ड्रग्सच्या माध्यमातून असो की हा online जुगार असो किंवा आणखी आता पुण्याला, मुंबईला, ठाण्याला, नाशिकला, मुंबई नागपूरला या मोठ्या मोठ्या शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्या पब आणि बार हे चोवीस तास चालवणं, त्याच्यामधून क्राईम निर्माण होणं, या सगळ्या गोष्टी सरकारच्या म्हणजे अधिपत्याखालीच सुरू आहे आणि सरकारच याला पाठबळ देत आहे. त्याच्यामुळे या सरकारवर
जुगार या प्रकरणी म्हणजे या प्रकारात सेलिब्रिटी जाहिरात करताना दिसतात, ते पैसे घेऊन करतात असं आपल्याला वाटतं का, किंवा ते स्वतः खेळत असाल असं आपल्याला वाटते का?
नाही, याच्यामध्ये online जुगाराची जी जाहिरात होताना दिसते ना, सेलिब्रिटी करतात, याच्यामध्ये ते तर जाहिरातीचे पैसे घेतात, यात काही म्हणजे वादच नाही आता. कारण आता इंडस्ट्री जी आहे ना, फिल्म इंडस्ट्री ही म्हणजे आता पूर्वी कसं होत होतं की एका वर्षामध्ये शंभर चित्रपट निघाले, आता दहावर आले आणि म्हणून ह्या सेलिब्रिटींना दुसरं काम उरलेलं नाही आहे आणि म्हणून जाहिरातीच्या माध्यमातून तिथे जगणं हा त्यांच्यासमोरचा जो प्रश्न आहे आणि म्हणून या माध्यमातून ते करत आहे.